किंग्स सर्कलची ही परिस्थिती पाहतोय, जिथे परिसर सगळा जलमय झालेला आहे. किंग्स सर्कल परिसरात पाणी साचलंय. बाईक स्वारांना धक्का मारण्याची वेळ आपल्या गाडीला आलेली आहे, कारण की त्यांच्या गाड्या बंद पडतायत. आणि ही दृश्य जर आपण बघितली तर गुडघ्याच्या वर पाणी आहे, त्यामुळे या पाण्यात जेव्हा बाईकस्वार जात आहेत तेव्हा त्यांच्या गाड्या बंद पडतायत. रुपाली बडवे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत. रुपाली, काही वेळापूर्वीची दृश्य जर बघितली तर चिमुकल्यांची बस या ठिकाणी अडकली होती, सध्याची काय परिस्थिती आहे?
संपूर्ण किंग सर्कल परिसर हा जलमय झालेला आहे. आपण माझ्या मागे पाहत आहोत की या ठिकाणी अनेक ज्या गाड्या आहेत ज्या आपण बघतो की चेंबूरकडून सी एस टी कडे जाणारा हा जो मार्ग आहे, या मार्गावरती सगळ्या ज्या गाड्या त्याच्यामध्ये अनेक दुचाकी ज्या आहेत त्या बंद पडलेल्या आहेत. आपण पाहत आहोत की बी एस टीची ही बस देखील बऱ्यापैकी खरं तर पाण्याखाली गेलेली आहे आणि या ठिकाणी खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये हेवी व्हेकल सुद्धा जात असतात. खरं तर किंग सर्कल या परिसराच्या दोन्ही रस्त्यांवरती सध्या पालिकेने पंपिंगची जी गाडी आहे ती आणून लावलेली आहे, मात्र अजिबात पाण्याचा निचरा होताना पाहायला मिळत नाहीये. अजूनही या संपूर्ण परिसरामध्ये गुडघाभर पाणी आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी आपण पाहिलं तर पालिकेचे अनेक कर्मचारी आहेत, सफाई कर्मचारी आहेत, ते देखील खरं तर अनेक जवळपास दोन ते तीन तासापासून या ठिकाणी प्रयत्न करताना पाहायला मिळतात. सोबत मुंबई पोलीस आहेत, वाहतूक पोलीस आहेत, त्यांचा देखील या ठिकाणी प्रयत्न सुरू असल्याचं पाहायला मिळतं. मात्र पाण्याची पातळी अजूनही कमी झालेली नाहीये. पाऊस जो आहे तो थांबलेला नाहीये, सतत पावसाची संततधार सुरूच आहे आणि त्याच्यामुळे आपण बघतो की अनेक ज्या गाड्या त्या खरं तर पाण्याखाली गेलेल्या आहेत, अनेक दुचाकी बंद पडलेल्या आहेत. खरं तर जे जे चालणारे सगळे जे आपण बघतो नागरिक आहेत त्यांना या, या ठिकाणी खरं तर त्रास होताना पाहायला मिळतो. आपण पाहत आहोत की खरं तर किंग सर्कल हा जो परिसर आहे तो नेहमीच या ठिकाणी पाण्याखाली जात असतो, मात्र पालिका प्रशासनाने जेवढी काळजी घ्यायची गरज होती तेवढी घेतली नाही का असा प्रश्न खरं तर या निमित्ताने उपस्थित होताना पाहायला मिळतोय. यामध्ये आपण जर बघितलं <coughs> तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसकडे जाणारा हा जो रस्ता आहे तो पूर्णपणे बंद झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. गाड्या अतिशय धीम्या गतीने या ठिकाणी जात, जात आहेत. तर आपण बघतो की जो चेंबूरकडे जाणारा मार्ग आहे तो देखील आपण बघतो की त्या ठिकाणी देखील वाहतूक होताना पाहायला मिळत नाहीये. हा संपूर्ण जो उड्डाण पूल आहे तो देखील या ठिकाणी खरं तर बंद पडलेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये जसं की बाईक्सवाले आहेत त्यांची या ठिकाणी आपल्याला गर्दी पाहायला मिळते. अनेकांच्या गाड्या खरं तर बंद पडलेल्या आहेत. अनेक जे प्रवासी खरं जे बेस्टमधून किंवा सार्वजनिक वाहतुकी वाहतुकीतून प्रवास करत आहेत, जवळपास तासन तास त्यांचा हा प्रवास खरं तर लांबलेला आहे. दोन दोन तासांपासून अनेक कर्मचारी या ठिकाणी आहेत. आपल्याला एक महिला या ठिकाणी पाहायला मिळत आहे, भिंतीचा आधार घेऊन खरं तर ही महिला या ठिकाणी जात आहे. पाणी जे आहे ते गुडघाभर साचलेलं आहे. अशा रस्त्यामधून वाट काढणं अवघड झालेलं आहे.
अर्थातच आपण पाहतोय या रस्त्यातून खरंच मार्ग आली आणि धन्यवाद, अगदी सविस्तर अपडेट आपण वेळोवेळी आम्हाला देत आहात. ही दृश्य जर आपण बघितली तर अगदी धडकी भरवणारी अशी दृश्य आहे. गरज असेल तरच घराच्या बाहेर पडा असं आवाहन केलं जात आहे आणि अशात जे कोणी बाहेर पडतात त्यांचे हाल कसे होतात हे पाहू शकतोय आपण.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.